नाशिकच्या शृंगेरी शंकराचार्य पीठ मठामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव पारंपरिक धार्मिक पद्धतीने उत्साहात संपन्न. गुरुपौर्णिमेनिमित्त आज नाशिक पंचवटीमधील शृंगेरी शंकराचार्य मठ येथे गुरुपूजन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. सकाळपासून सुरू झालेल्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये प्रथम मठाचे व्यवस्थापक रामगोपाल अय्यर यांच्या हस्ते गुरुकृपा आणि विश्वकल्याणासाठी संकल्प सोडण्यात आला. तर नंतर आदी शंकराचार्य वेदव्यासांचे तसेच कर्नाटकातील शृंगेरी येथील मठाचे विद्यमान शंकराचार्य जगद्गुरू श्री श्री भारतीतीर्थ महास्वामीजी आणि जगद्गुरू विधुशेखर स्वामीजी या दोघांच्या चरणपादुकांचे पूजन करण्यात आले. ऐतिहासिक काळामध्ये 28वे शंकराचार्य अभिनव सच्चिदानंद भारती आणि 29व्या शंकराचार्य नरसिंह भारती या दोन्ही शंकराचार्यांचे वास्तव्य नाशिकमधील याच मठांमध्ये होते. तसेच नंतर दोन्ही शंकराचार्यांची समाधी याच मठांमध्ये आहे. या समाधीचं पूजन यावेळेस करण्यात आलं. ऐतिहासिक काळामध्ये कर्नाटकात हैदर अली आणि टिपू सुलतान यांच्या राजवटीच्या काळामध्ये शृंगेरी मठ तसेच आजूबाजूच्या प्रदेशात परकीय राज्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार केले जात असत. त्यामुळे पेशव्यांच्या सल्ल्यावरून 28व्या आणि 29व्या दोन्ही शंकराचार्यांनी नाशिक या तीर्थक्षेत्री वास्तव्य केलं. नाशिक येथे शृंगेरी मठाची स्थापना करण्यासाठी सध्या मठ असलेली जागा पेशव्यांनी उपलब्ध करून दिली. तेव्हापासून नाशिकमध्ये हा मठ असून आजही अनेक भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आज गुरुपौर्णिमेनिमित्त या मठामधून अनाथ आश्रमाला देखील अन्नदान केलं जातं. मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त झालेले गुरुपूजन आणि अन्य धार्मिक कार्यक्रमासाठी वेदशास्त्र संपन्न पुरोहित रवींद्र पैठणे गुरुजी, संतोष जोशी, श्रीपाद गायधनी, प्रसन्न जोशी अन्य मान्यवर पौरोहित्य केले. याचवेळी महर्षी गौतम गोदावरी वेदविद्याच्या निवासी वैदिक गुरुकुलाचे विद्यार्थी गुरुपूजन कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले होते. धार्मिक कार्यक्रमानंतर महाआरती होऊन भाविकांसाठी महानैवेद्याची व्यवस्था करण्यात आली होती. दिवसभर शंकराचार्य मठामध्ये दर्शनासाठी आणि पूजा अर्चनेसाठी भाविकांची उपस्थिती राहणार आहे.